खंड्याला धरा बघ कसं चालतोय. हां तसं हां
हिसका दिला की मग लय बेकार झाला.
असं आहे का?
मला पण घाबरतो.
हां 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 साईज कधी बघणार मग अशी व्हिडिओ करणं धोक्याचे.
शंभर टक्के शंभर टक्के. अं, गरम रक्त जाऊ सर हा.
हम्म, हम्म.
गप्प आहे. तुम्ही या जवळ, तुम्हाला कसा करतो बघा.
म्हणजे म्हणजे आपल्याला पाहिजे असा चालायसाठी जर धराय गेलं तर त्याचा नखरा दाखवणार.
हां, दाखवणार शंभर टक्के सर.
हां बैलाला तोंड, शिंग, अंग, कलर, शरीर बांधा सगळं चांगलं निघाले. लहानपणी बोललो होतो का बैलाबद्दल काय बैल बरा निघतोय मी?
हो हो हो, तुम्ही बोललेला ना, त्यामुळेच ठेवलं आहे आम्ही.
बर बर
फक्त खिलार शेतकऱ्याची शान यूट्यूब चॅनल राजमळगे साहेबांच्या विचारांनाच ठेवला आहे हा फोंड.
हम्म. बर बर मी सांगायच्या अगोदर कोणी सांगितलं होतं का?
हो हो. अं, साहेब येतात ते चांगलं, कोण दोष काढतं काय करतं, पण ज्याचं ज्ञान घ्यायचं त्याचं ज्ञान घ्यावं, ज्याचं पटतं त्याचंच घ्यावं.
बर बर हम्म, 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 हम्म.
जग बाद आहे म्हणून ते चालत नाही.
बर
पण राजसाहेबांना आपल्याला काय काय केले आम्हाला माहित आहे ना.
काय काय केलं काय आठवतंय?
भरपूर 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 केले.
हां
सांगायच्या गोष्टी म्हणजे शब्दात सांगू शकत नाही एवढे केले.
बर बर
बस बस.
म्हणजे या जगामध्ये जी जी बातमी तुमची गेली तर त्या बातमीला खिलार शेतकरी शान परिवार कारणीभूत आहे.
हां, शंभर टक्के शंभर टक्के सर.
बर
असं धरतो याचं कारण म्हणजे हा अतिभोजार आहे.
बर
हा फक्त हातावर आल्यामुळे काय करत नाही हा.
हां हां
तुम्हाला वाटल्यास तुम्ही येऊन बघायचं असलं तर एकदा हे करा.
बर
गप्पी भाषा
हम्म, हम्म, हम्म. गरम आहे.
भरपूर गरम.